आज आपण बघूया अगदी बाजारात मिळते अशी chat papdi. गव्हाच्या पिठापासून आपण ही बनवणार आहोत, त्याच्यामुळे हेल्दी तर आहे तेवढी टेस्टी पण खूप लागते. बाजारात जी मिळते ती मैद्याच्या पिठापासून बनवलेली असते, पण आज आपण अगदी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत, त्याच्यामुळे टेस्ट तर येतेच पण चवीलाही खूप छान लागते आणि कुरकुरीत पण होते. तुम्ही बघू शकताय मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. तर ही chat papdi अगदी तुम्ही दुपारच्या चहाबरोबर, सकाळच्या चहाबरोबरही खाऊ शकता. अगदी एक ते दोन महिने स्टोअरही करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. chat papdi बनवण्यासाठी आपण इथं गव्हाचं पीठ यूज करणार आहोत. बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये शक्यतो मैद्याच्याच बनवतात, पण आपण गव्हाचं पीठ वापरून अगदी हेल्दी chat papdi अगदी कुरकुरीत बनवणार आहोत. तर इथं मी दोन कप एवढं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता याचं वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम एवढं मी इथं पीठ घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर
घ्यायचा आहे रवा. रव्यामुळे छान अशा पापड्या आपल्या कुरकुरीत होतात. तर रवा हा मी बारीक इथं यूज केलेला आहे. अगदी पोह्यांचा चमचा असतो ते चार चमचे मी इथं वापरलेले आहेत. प रवा घेताना व्यवस्थित साफ करून घ्यायचा. तर हे बघा चार चमचे आपण इथे पोह्यां सॉरी रव्याचे घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये मी आता जे मसाले आपण यूज करणार आहे ते मी इथं घालणार आहे. ओवा घेतलेला आहे मी एक चमचा आणि तो हातावरती थोडासा चोळून मी घालणार आहे. हातावरती चोळला की त्याचा स्मेल खूप छान येतो. त्याच्यानंतर घेतलेला आहे जिरं. जिरं पण मी एक चमचाभर वापरलेलं आहे आणि ते पण हातावरती थोडंसं चुरवून घ्यायचं, त्यांनी खूप छान स्मेलही येतो आणि चवीलाही खूप छान लागतात. त्याच्यानंतर घ्यायचं आहे चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही इथं ब्लॅक सॉल्ट किंवा जे पिंक सॉल्ट येतं तेही वापरलं तरी चालेल. तर मीठ टाकल्यानंतर ह्याच्यावरती तेल घ्यायचं आहे. तेल मी इथं तेलाची मोहन टाकणार आहे, थोडंसं तेल गरम करून टाकणार आहे मी इथे. तुम्ही असंच जरी वापरलं तरी चालेल, पण अगदी कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे गरम करून घेणार आहे.
तेल मी
तर हे बघा तेल मी फोडणी पात्रामध्ये घातलेलं आहे आणि छान असं गरम झालेलं आहे. तर तेलाची मोहन आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे पिठाचं त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्याने काय होतं, छान असं कुरकुरीपणा येतो, अगदी बाजारात मिळतात अशाच मस्त टेस्टी ला होतात. तर हे बघा तेला तेलाची मोहन आपण टाकलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आहे त्या चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. तेल अगदी गरम आहे त्याच्यामुळे हात भाजण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे सगळं मिश्रण आहे ते तेलाच्या साहाय्याने सॉरी चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्या आणि नंतर ह्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अगदी पिठाचा गोळा होईपर्यंत हे मस्त असं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा तयार करायचा. जास्त पीठ पातळ मळायचं नाही. पातळ जर तुम्ही पीठ मळलं तर छान व्यवस्थित लाटता येत नाही आणि पुऱ्याही बिघडतात. तर हे बघा मस्त असं घट्टसर मी इथं मळून तयार केलेलं आहे. अगदी ह्या पद्धतीनं तुम्हीही तयार करून घ्या. जास्त पातळ बनवायचं नाही. कठीण पीठ मळून झाल्यानंतर एक हलकंसं ह्याला तेल लावायचं वरून आणि तेल व्यवस्थित मळून घ्यायचं तेलामध्ये पीठ आणि झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटासाठी हे छान असं मुरून द्यायचं.
पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि हे पीठ आता आपण मळायला घेऊया. हलकंसं मळून घ्यायचं, अगदी कठीण गोळा तयार झालेला आहे आणि ह्या पिठाच्या पुऱ्या अगदी छान तयार होतात. जेवढं तुम्ही पीठ कठीण मळाल तेवढ्या पुऱ्या अगदी कुरकुरीत तयार होतात. तर ह्या बघा, मी तुम्हाला दोन प्रकारे मी बनवून दाखवते. अगदी ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आणि ह्या गोळ्या आहेत त्या लाटण्याच्या साहाय्याने तुम्ही लाटून घेऊ शकता, पण ह्या प्रोसेसला थोडासा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरं एक मी हे दाखवते. अगदी ह्याचे मोठे असे उंडे तयार करायचे, जेवढं पीठ आहे त्याचे एकसारखे उंडे तयार करायचे आणि हे उंडे आहेत ते अगदी आपण चपाती जशी लाटतो त्या पद्धतीनं अगदी पातळ असे हे लाटून घ्यायचे.
चपातीसारखंच हे आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं पातळ मी चपातीसारखं हे लाटून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण चमच्याच्या साहाय्याने ह्याला टोचे मारून घेणार आहोत. तर पुऱ्या ज्या चाट पुऱ्या असतात त्या फुगलेले नसतात. जर तुम्ही टोचे मारले नाहीत तर ह्या पुऱ्या आहेत ज्या आपण बनवलेल्या आहेत बनवणार आहोत त्या तेलावरती फुगतात आणि त्या व्यवस्थित आतून कडक अशा भाजले जात नाहीत, नरम पडतात. तर ह्या असे टोचे मारले की छान पुऱ्या फुगत नाहीत आणि कडक अशा तयार होतात. तर पूर्णपणे टोचे मारून झाल्यानंतर मी इथं ह्या बॉटलचं झाकण मी इथं घेतलेलं आहे. ह्या शेपनी मी पूर्णपणे हे सगळ्या पुऱ्या आहेत त्या कट करून घेणार आहे. अगदी तुमच्याकडं जे भांडं असेल, वाटी असेल किंवा ग्लास असेल त्याने तुम्ही हे कट करून घ्या, पण शक्यतो छोटे छोटं असावं आकाराने, कारण ह्याच्या पुऱ्या असतात त्या जास्त मोठ्या नसतात, चाट पुऱ्या असतात त्या जास्त मोठ्या नसतात, अगदी छोटे छोटे असतात. त्याच्यामुळे जे पण तुम्ही भांडं घ्याल ते अगदी छोटंसं घ्या. तर आपलं हे सगळं कट करून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आलेला आहे आणि एका टायमिंगमध्ये खूप साऱ्या कट करून होतात ह्या पुऱ्या, जास्त वेळ लागत नाही. अगदी तुम्ही छोटे छोटे उंडे जर बनवून लाटायचं म्हणाल तर त्याला जास्त वेळ लागतो. तर मस्त अशा पातळ अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत चाट पुऱ्या. तर ह्या बघा, अगदी ह्याच पद्धतीने तुम्हीही करून घ्या, एकसाथ पूर्ण खूप साऱ्या तयार होतात. तर मी ह्या लाटून अगदी एक एकावरती एक रचून ठेवलेल्या आहेत, कारण ह्या पीठ मी इथं कठीण मळलेलं आहे त्याच्यामुळे हे चिपकलं जाणार नाही, त्याच्यामुळे मी एकावरती एक ठेवलेले आहेत. आता ह्या आपण तळून घेऊया. अगदी पातळ अशा मी लाटलेल्या आहेत, अगदी ह्या पद्धतीने तुम्ही लाटा. पुरी जाडसर ठेवायची नाही, पुरी जर जाड तुम्ही ठेवलीत तर ती व्यवस्थित भाजली जात नाही. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. पसरट भांडं शक्यतो घ्यायचं तळताना, त्याच्यामुळे जास्त पुऱ्या तळल्या जातात एकाच वेळेला. तर तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे आणि त्या तेलावरती अगदी तुम आपण पुऱ्या अशा तळून घेणार आहोत.
पुऱ्या तळताना तेलाचं टेम्परेचर हे मीडियम असावं, कारण जास्त जर तुम्ही गरम केलं तर पुऱ्या पटकन करपतात आणि त्या चवीला छान लागत नाहीत, अगदी करपल्यासारख्या लागतात. आणि जास्त तेल जर गरम नसेल तेल थंड असेल तर व्यवस्थित तळून होत नाहीत, अगदी तेल पुऱ्या ह्या तेल पितात, त्याच्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित मीडियम असावं. तर हे बघा मस्त असं आपण तु तेलामध्ये पुऱ्या तळून घेणार आहोत. अगदी एक थोड्या थोड्या वेळाने ह्या उलट्या पलट्या करायच्या आणि हलकासा ब्राऊन कलर आला की ह्या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जास्त पण ब्राऊन कलर होईपर्यंत तळायच्या नाहीत, कारण आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं ह्याला लालसर कलर येतो. तर थोड्या वेळाने ह्या आपण काढून घेणार आहोत. अगदी ह्या कलरमध्ये आल्या की पुऱ्या आपल्याला पटकन बाजूला काढून घ्यायच्या आहेत. अतिशय पौष्टिक आणि मैद्याचं खाण्यापेक्षा ह्या गव्हाच्या पुऱ्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी एक ते दोन महिने आरामात टिकतात आणि ह्या पुऱ्या चवीलाही खूप छान लागतात आणि व्यवस्थित जर तुम्ही बनवलं तर अगदी खूप दिवस टिकतात.
चाट पुऱ्या आहेत त्या अगदी तुम्ही चहाबरोबरही खाऊ शकता. सकाळच्या चहाबरोबर, दुपारच्या चहाबरोबर किंवा अधीमध्ये हलक्या फुलक्या भुकेसाठीही तुम्ही खाऊ शकता. मस्त अशा कुरकुरीत लागतात. गव्हाच्या पिठापासून आपण बनवलेलं आहे, त्याच्यामुळे खूप हेल्दी पण आहेत. आणि ह्या चाट पुऱ्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये तयार होतात. बाहेरून आणायची विकत गरज नाही, अगदी घरामध्ये तुम्ही ह्या तयार करू शकता. मस्त अशा कुरकुरीत अशा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. छान अशा कुरकुरीत आपण पुऱ्या चाट पुऱ्या बनवून तयार केलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.